एक असाच शिव भक्त होते नरहरी सोनार प्रत्येकाना माहित आहे महाराज आणि एवढे कटर होते की त्यांनी महादेव कोणाला भजायचंच नाही कोण्या देवाकडे पायाच सुद्धा नाही एवढी कटरता त्यांच्या अंगी होती एके दिवशी काय झालं कि त्यांच्याकडे एक पाडुरंगाचा भक्त आला म्हणे माझ्या देवाला साखळी करायचे तेव्हा नरहरी सोनार म्हणाले काय हरकत नाही म्हणे मग आता साखळीचं माप तुम्ही आणलात ना हो आणलेला आहे माप आणलं त्या मापाप्रमाणे साखळी केली आणि आता ती साखळी पांडुरंगाच्या कमरला बांधून त्या साखळीला म्हणजे जोडावं लागते ना त्याच्यासाठी सोनाराचीच गरज आहे म्हणून त्या नरहरी सोनाराला पांडुरंगाकडे नेण्यासाठी भक्ताने आग्रह धरला ते म्हणाले नाही नाही मी येत नाही म्हणे तुम्ही जाऊन घालून तुम्ही जाऊन पांडुरंगाला ही साखळी घालू शकता पण मी येत नाही पण काय येत नाही म्हणे मी माझ्या भोळ्या शंकरा वाचून मी अनेक कोणालाही भक्ती करत नाही का नाही जैशी का पतिव्रता नारी भरता वातून असे आंतरिक चातर पक्षी जयापरी मेघा वाचून असे समाधान जशी पतिवर्ता माऊली आपल्या पती वाचून कोणाला बघते का नाही त्याप्रमाणे मी माझ्या शंभू महादेवाशिवाय कोणालाच बघू शकणार नाही ठीक आहे म्हणे महाराज तुम्ही असं करा पण तुमची तिथं गरज आहे कारण तुम्ही थी आल्याशिवाय साखळी जोडणं हे शक्य नाही मात्र असं करा तुम्ही तिथं चाला काय हरकत नाही म्हणे मी येईल पण माझ्या डोळ्यावर मी पट्टी बांधली नरारी सोनाऱ्याच्या डोळ्याला पट्टी बांधली पट्टी बांधून पांडुरंगाच्या समोर नेलं आणि ते बरोबर मापाची साखळी केलेली होती आणि ती पांडुरंगाच्या कमरेला साखळी घालत असताना ती आता मोठी झाली नारे सोनारला वाटलं तुम्ही जेवढं माप दिलं होतं तेवढ्या मापाची साखळी केली आता ही साखळी मोठी का झाली थोडी लहान करावी लागली पुन्हा घरी आणली ती साखळी पुन्हा त्याच मापाची व्यवस्थित केली आणि पुन्हा पट्टी बांधून पुन्हा पांडुरंगासमोर गेले आणि पुन्हा साखळी घालत असताना आता ती लहान झाली लहान मोठी लहान मोठी हा बराच वेळ प्रकार चालला तेव्हा देवालाच दया आली देव म्हले पांडुरंग मले आता याला इतकं काय बेजार करायची गरज नाही आपणच याला काहीतरी आता सांभाळावं त्या पद्धतीने पांडुरंगाने काय केलं नरहरी सोनारांनी डोळ्यावर पट्टी बांधली आणि त्या पांडुरंग परमात्म्याच्या समोर उभा टाकले आणि त्यांना ते घोडा शंभू दिसू लागला पांडुरंग गायब झाले आणि साक्षात महादेव दिसू लागले आता माझा देव आहे पण पट्टी काढल्याबरोबर पुन्हा पांडुरंग कर कटेवर कटवर हात ठेवलेलं असं कस झालं गड्या पुन्हा पट्टी झाकली पुन्हा महादेव दिसू लागले पुन्हा पट्टी काढली पुन्हा पांडुरंग पुन्हा महादेव पांडुरंग महादेव पांडुरंग असं करत करत त्यांचा भ्रम गेला आणि त्यांना कळालं की महादेव आणि पांडुरंग वेगळे नाहीत हे दोन्ही एकच आहेत आणि म्हणून तेव्हा त्यांना कळालं आणि त्यांचा भ्रम गेला आणि त्यांनी साक्षात त्या देवाला नमस्कार केले की प्रत्येकामध्ये भगवंत हा एकच भरून उरला अशा मधली जे भावना होती ती भावना सर्व दूर झाली आणि या मठाचा जो प्रचार आणि प्रसार ज्यांच्या माध्यमातून होतो त्यांना तर आम्ही विसरूनच गेलो तर त्यांच्यामुळेच आम्ही कळत आहोत की आमचं जे प्रवचन आहे ज्ञान आहे सगळ्या साधू संतांचं घरापर्यंत पोहोचण्याचं आमचे दत्ता भक्त परायण सर्वांचे लाडके प्रिय असणारे गुरुभक्त संतोषजी शहाणे परभणीकर यांना सर्वजण शुभेच्छा देत असतील पण या सगळ्या गुरुवारी तुम्हाला शुभ शुब आशीर्वाद कारण तुमच्या कुटुंबांना निरोगी ठेव आरोग्य ठेव बर काय आणि देवांनी तुम्हाला मान्य करू हीच प्रार्थना मी करतो